शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र Sudarshan Jadhav या आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 ऑक्टोबर 2025 आणि आज आपल्या प्लॉटमध्ये टोमॅटोची लागवड करायचं काम चालू झालेलं आहे. तर बघितलं तर मागं रोपं आपली येऊन उतरलेले आहेत. त्याच पद्धतीनं पाठीमागं रोपांची लागवड पण लगेच आपण चालू केलेली आहे. तसं बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, ही लागवड आपली एक 8 दिवस 9 दिवस लेट झाली का तर आपण व्हिडिओ पण बनवला होता की 30 सप्टेंबरपर्यंत आपलं टार्गेट होतं रोपांची लागवड करून घ्यायचं. पण जो पाऊस झाला त्या पावसामुळे आपल्याला रानामध्ये मशागत किंवा रान आपलं असूनसुद्धा मोकळं असूनसुद्धा आपण तयार करू शकलो नाही. त्यामुळे 9 दिवस हा आपला प्लॉट लेट लागवड करून घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जी टोमॅटोची लागवड करतोय त्यामध्ये आपण रोपांचं जी व्हरायटी सिलेक्शन केलेलं आहे ते आहे सिजेंटा कंपनीचं साहू, जे की गावरान टोमॅटो आहे. या टोमॅटोचं आपण रोपं मागवलेले आहेत. रोपं बी बघू शकताय, रोपांचे हार्डिंग पण चांगलं आहे. त्याच पद्धतीनं रोपावरती येताना नर्सरीतून कोणताही रोगाचा प्रादुर्भाव नाही, अशी निरोगी रोपं आपण सिलेक्शन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं ह्यावेळी जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, थोडंसं आपण चेंज केलेलं आहे शेतीचं टेक्निकमध्ये. शेतीमध्ये आपण ह्या दरवेळी लावत असताना 1.25 फुटानं आपण रोपं लावत होतो, पण ह्यावेळी थोडं पारंपरिक पद्धतीचा अवलंब केलेला. गेली 6-7 वर्षापूर्वी आमच्याकडं एक पद्धत लावत होती की ते तिगड पद्धत म्हणत होते टोमॅटो लागवड करत असताना, म्हणजे 1.25 फुटाला झिगझॅग रोपं लावत होते. काही कालानंतर ते रोपं लावायची लोकं बंद झाली. ठराविक दिवस आमच्याकडे लावत होते, पण त्यावेळी सुद्धा रोपं खूप छान पद्धतीने बसायचे, प्लॉट चांगले येत होते. पण नंतर ॲडव्हान्स होत गेलं, मल्चिंग आलं किंवा ड्रीप आलं, खतं आली, बाकीचं वाढत गेलं, रासायनिक खतांचा बेसुमार वापर होत गेला, नवनवीन पद्धती आल्या, कन्सल्टिंग आलं, यामुळं ती पद्धत शेतकऱ्यांनी नाकारली आणि नंतर प्लेन पद्धत चालू झाली ती. पण आपण परत ना ह्यावेळी नवीन प्रयोग म्हणून शेतीमध्ये आपण तीच पद्धत ह्यावेळी अवलंबतोय. इथं जर बघितलं तर आपण 1.25 फुटाला ही तिगडीनं म्हणजे जिगजॅग अशी रोपं लागवड करून घेतलेली आहेत आणि ह्यावेळी आपल्या एकरामध्ये 7,000 रोपं बसतात. सरासरी 6,500-7,000 रोपांचं आपण प्रति एकर रोपं लावत होतो, पण ह्यावेळी आपण 12,000 रोपं ही आपल्या पूर्ण एक एकराच्या प्लॉटमध्ये आपण ही रोपं लावून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या काळात सर्वांना पाहायला मिळणार आहे की हा प्लॉट कशा पद्धतीने सेट होतोय, ह्याची ट्रीटमेंट कशी आपण करणार आहे, त्याच पद्धतीनं कोणत्या अडचणी येऊ शकतात, त्या अडचणीवरती मात करणार आहे, सर्व माहिती आपण येत्या काळामध्ये पाहतच राहणार आहे. तर अशा पद्धतीनं आजची ही रोपांची लागवड चालू आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच भेटूया येत्या काळामध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा आणि अजून जर आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा फेसबुक पेज फॉलो केलं नसेल तर तेही फॉलो करून घ्या आणि लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.